असं आहे की संचालक मंडळामध्ये प्रत्येकाला आपापलं म्हणणं मांडायला अधिकार असतो. आता त्यांनी परवा सांगितलं की मी एकटाच होतो आणि बाकीच्यांनी मला बोलायला दिलं नाही, असं कुठे नसतं. आणि जर तुझं म्हणणं असेल की माझं ऐकलं नाही तर त्याला लेखी देण्याची पद्धत आहे. माझं म्हणणं असं असं आहे हे तुमच्या समोर सांगितलं ना, मग तिथं कारखान्याच्या मीटिंगमध्ये माझं म्हणणं असं असं आहे, तुम्ही नोंदून घ्या, नाहीतर मी हे लेखी देतो, असं दिलं का त्या दिवशी?
म्हणजे मासिक बैठकीत
मासिक बैठकीत संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये मला बोलू दिलं नाही. तुझं जे म्हणणं होतं बाबा त्याला तू सांगायला पाहिजे होतं की हे मी माझं म्हणणं आहे. आता लोकांना काहीतरी खोटं सांगायचं, त्याच्यापेक्षा तुला जे म्हणायचं होतं जे तुला असं वाटलं होतं लिहून द्यायला पाहिजे होतं ना, हे माझं असं, आम्ही त्याचं लिहून घेतलं असतं त्याचं म्हणणं.
तर कारखान्याची जी पंचवार्षिक निवडणूक झाली ते तुमच्या पॅनलमधून निवडून आले. नंतर राजकारण काय झालं ते सगळ्यांनी पाहिलं. म्हणजे ते जे बदनामी करतायत या संदर्भामध्ये तुमची भविष्यकाळातली काय भूमिका, अपेक्षा काय?
तर तुमची काय ऊस उत्पादक मागणी आहे?
असं आहे की आता मला पण काही शेतकऱ्यांचे फोन येतात आणि शेतकऱ्यांचं काही लोकांचं म्हणणं कसं आहे की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामुळं आमच्या आमच्या दृष्टिकोनातून आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने आज बाजारभाव मिळतोय आणि आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की आजूबाजूच्या कारखान्यापेक्षा आतापर्यंत भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यांनी जास्त भाव देण्याचं काम केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने भाव दिला जातो. आता हे जे जाणून बुजून कारखान्याला जो बदनाम करायचा जो डाव आहे याच्या मागचा, त्याच्यावर काही शेतकरी म्हणतात ना, जर कधी कारखान्याच्या अधिकाऱ्यांना, आता आमच्याकडं कारखान्याचे एम डी ढगे साहेब आहेत, आमचे शेतकी अधिकारी कुरकुटे साहेब आहेत, इतके वर्ष हा बाबा त्यांच्या हेच त्यावेळेस होते ना सगळे लोक, त्यावेळेस त्यांना वाटत होतं चांगलं काम करणारे, चांगले काम पद्धतीचे अधिकारी आहेत. आणि आज सबंग लोकप्रियतेच्यासाठी काळं फासायची वल्गना जर करणार असेल,
म्हणजे ते चेअरमन असताना एम डी ढगे चांगले, आता ते चेअरमन नाही तर ढगे वाईट झाले, असं थोडक्यात.
हा म्हणजे असं आहे, त्याचा जो विषय येतो तो तसाच येतो ना. आणि मग शेतकरी पण म्हणतात ना, आम्हाला फोन केला तर येऊ द्या कारखान्यावर, आम्हाला तोंडाला काळं फासता येतं, हे आम्ही नाही सांगणार, आम्ही आम्ही शेतकरी तयारीत आहेत, आले कारखान्यावर तर त्यांच्या तोंडाला काळं फासायला. मग आता हे हे जे हा जो उद्देश आहे तुम्ही समजून घ्या, हा उद्देश काय आहे त्याला हे माहिती आहे. त्यामुळे जो प्रकार एजीएम मध्ये झाला तसाच प्रकार मुद्दाम कारखान्याच्या गेटवर येऊन करायचं आणि आपली लोकप्रियता किंवा आपल्यासाठी आपल्याला काहीतरी लोकांमध्ये सहानुभूती वाढवायची, हा केवळ याच्या मागचा उद्देश आहे. याच्यातून शेतकऱ्याचं भलं करण्याचा दृष्टिकोन त्याच्यात त्याचा कुठलाही नाही. त्याचा फक्त आणि फक्त एकमेव अजेंडा असा आहे की आपलं स्वतःचं महत्त्व वाढवायचं.
आणि जे संचालक आहेत त्यांना सगळे अपडेट असतात, आणि ते लोकांमध्ये मग दिशाभूल करायचा प्रयत्न होतोय का?
असं टाकावं.
मग आम्ही तुम्हाला काय सांगतोय, आज तुम्हाला जे पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला जे बोलवलंय ते त्याच्यासाठीच गेले. देवदत्त निकम यांना टोटली खोटं बोलायची सवय लागलेली आहे आणि खोटं बोल पण रेटून बोल या पद्धतीप्रमाणे एक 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 महिना लेट चालू झाला. मग मी त्यावेळेस निवडणुकीत सांगितलं होतं हा एक महिना लेट कारखाना चालू झाल्यावर एवढ्या उशिरा झाला. ते बाबा तुला हे माहिती आहे बारा तेरा दिवस झाला का त्या भीमाशंकरचा झाला नाही. सगळ्या महाराष्ट्रातल्या कारखान्यांना ज्या पद्धतीने मंत्री समितीची बैठक होते, मंत्री समितीच्या बैठकीमध्ये तो निर्णय होतो, त्या पद्धतीने कारखाना चालू झाला. एकटा भीमाशंकरचा त्याच्यात काही दोष नाही. का सरकारने घेतलेल्या निर्णयाप्रमाणे चालू झालेला आहे. बोलायचं होतं तर सरकारकडे जाऊन बसायचं होतं. तुम्हाला त्यावेळेस निवडणुकीचं पडलं होतं. तुम्हाला जर शेतकऱ्याचं जर पडलं होतं तर जाऊन का नाही बसले मंत्रालयाच्या त्या दरवाजामध्ये उपोषणाला?
सरकारमध्ये निर्णय घ्यायला सहकार मंत्री दिलीप वळसे पाटीलच प्रमुख असतात ना, जरी मुख्यमंत्री असले किंवा ती समिती असली, समिती जरी असली तरी तो शेवटी विषय मग पुन्हा तिथंच येतो ना.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, तुम्ही ह्या प्रश्न बोलणार हे मला माहिती आहे, परंतु असं आहे एकटेही सहकार मंत्री निर्णय घेत नाहीत. मंत्री समितीची मंत्री समिती गठन केलेली आहे, मंत्री समिती त्याच्यावर निर्णय घेतो. आता मंत्री समितीच्या मध्ये कोण कोण मंत्री आहेत काय नाही हे त्यावेळेस त्यांना माहिती होतं. मग त्यावेळेस का नाही त्यावेळेस बोलले आणि त्यावेळेस त्यांना जाऊन बसले का नाही? यांचा पक्ष होता किंवा हे जे सगळे म्हणतात ना शेतकऱ्याचा कैवारी, मग त्याच वेळेस बोलायला पाहिजे होतं.
कारखान्याचे संचालक आहेत, मग मासिक सभेमध्ये तुम्ही त्यांना का जाब विचारत नाही की तुम्ही कारखान्याची बदनामी का करता, याची रिअलिटी अशी आहे. समोरासमोर दूध का दूध पाणी का पाणी होईल ना.
असं आहे आता आता हा विषय त्यांनी मासिक वार्षिक जी मानसिक सभा झाली त्याच्यानंतर घेतलेली पत्रकार परिषद आहे, त्याला उत्तर मी आज पत्रकार परिषदेतूनच देत आहे. उद्याच्या ज्यावेळेस मासिक सभा होईल त्यावेळेस मी त्याला त्याला ठणकावून विचारणार आहे ना की इथं असताना ह्या अशा पद्धतीने कारखान्याची बदनामी बाहेर करायचं काय कारण आहे, आणि जर कारखान्याची अशा पद्धतीने बदनामी केली तर त्याच्यावर काय कायदेशीर कारवाई करायची, त्याला रस्ते मोकळे, त्यावेळेस कारखाना करेल त्या पद्धतीने.
सर, आता गळीत हंगाम सुरू आहे, गळीत हंगामाचा डेली रिपोर्ट आपण प्रत्येक संचालकांना देत असतो, त्यांना दिला जात नाही अशी त्यांची एक तक्रार असते.
अतिशय खोटं, मी मगाशीच सांगितलं, खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीची देवदत्त निकम याची पूर्वी भूमिका नव्हती, आता सुरू झालेली आहे. आणि आमच्या कारखान्याच्या मार्फत त्याला म्हणा तुझा व्हॉट्सअप, तुझा फोन दाखव, तुझ्या मोबाईलवर तो रिपोर्ट येतो का नाही आम्ही त्याला दाखवतो आणि आमच्या कारखान्यामार्फत पुरावा म्हणून जो रिपोर्ट जातो त्या मोबाईल नंबर सहित आमच्याकडे सगळे रिपोर्ट आहेत. तुम्ही कधी या कारखान्यावर आम्ही ते दाखवून देऊ का त्याला जातोय का न जातोय.
या ठिकाणी.
दुसरी गोष्ट तुम्हाला आवर्जून एक सांगायची त्याच्यातून राहून गेली. देवदत्त निकम स्वतःला कारखान्याच्या बाबत खूप हुशार समजतो.
मग बाबा तुला जर खूप चांगलं साखर कारखान्याच्या व्यवसायातलं कळतं तर माझं देवदत्त निकमला सांगणं आहे किंवा चॅलेंज आहे की तू घोडगंगा सहकारी साखर कारखाना जो बंद पडलेला आहे तुझं डोकं जरा तिथं लाव आणि शेतकऱ्यांच्या भल्यासाठी घोडगंगा साखर कारखाना चालून दाखव. बाजूचा विघ्नहर सहकारी साखर कारखाना किती क्षमतेने चालला होता एक महिना? तीन हजार ते साडेतीन हजार. तू तिथं लक्ष घातलं, तिथल्या शेतकऱ्यांचं तू स्वतःला नेता समजत असेल, स्वतःला तो समजत असेल नेता तर, आणि कारखानदारीतलं खूप कळतो असं जर म्हणत असेल तर का नाही लक्ष घातलं तिथलं? आणि मग इथल्या नावाने ओरडतो सव्वीसशे तीस रुपयाचा बाजारभाव दिला. मग विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने किती रुपयाचा बाजारभाव दिला? सव्वीसशे वीस रुपयाचा. का नाही त्याच्याबद्दलचा आवाज उठवला?
भीमाशंकरच्या अगोदर दिला.
नाही, अगोदर दिला नंतर दिला हा विषय नाहीये. विषय अगोदर देणं नंतर देणं, मुळात बाजारभाव किती देणं हा विषय होता. असा काही प्रश्न आज पत्रकार परिषद आला नाही की भीमाशंकरनी चार दिवस लेट का दिला आणि आठ दिवस अगोदर का दिला. विषय होता बाजार पहिला हप्ता जास्त देण्याच्या संदर्भातला तीन हजार रुपयाचा. त्यांनी काय दिला अगोदर जो दिला तो सव्वीसशे दहा रुपये दिला. मग त्यांना का नाही पहिलं अगोदर, तुमचं म्हणणं जर असं असेल का अगोदर ते दिला मग तिथं का नाही आवाज उठवायला गेले?
सव्वीसशे वीस रुपये.
ते सव्वीसशे वीस रुपयाचा दिला मग तिथं का नाही आवाज उठवायला गेले? हे म्हणजे फक्त भीमाशंकर कारखान्याला याच्यातून बदनाम करायचं हाच त्याच्यावरचा एकमेव अजेंडा आहे. त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे की भीमाशंकर कारखान्याला बदनाम करू नकोस. ज्या कारखान्याने तुला मोठं केलं, तुझं नाव जे झालं ते भीमाशंकर कारखान्यामुळे झालेलं आहे. त्यामुळं जो पूर्वीपासून माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करणारे कार्यकर्ते आहोत. साहेबांनी आतापर्यंत जो साचा घालून दिलेला आहे असं काही होत नाही. कुठल्या भीमाशंकर कारखान्यात बाळासाहेब पेंडेमुळे कारखाना चालला किंवा देवदत्त निकममुळे चालला असं नाहीये. भीमाशंकर कारखाना जो आतापर्यंत चाललाय तो माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांनी जो साचेबद्ध कार्यक्रम आखून दिलेला आहे केवळ त्याच्या अनुषंगाने कारखाना व्यवस्थित चाललाय. शिस्त असते कारखान्याला, ती शिस्त असते, आर्थिक शिस्त असते. या सगळ्या शिस्ती नामदार वळसे पाटील साहेबांनी आम्हाला घालून दिलेल्या आहेत, त्यामुळे कारखाना व्यवस्थित चाललेला आहे.